Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीमध्ये सुंदर आणि ग्लॅमरस लुकसाठी साडीवर ब्लाऊज ही तितका सुंदर असावा लागतो. नवीन साड्यांवर त्याच त्या पॅटर्नचे ब्लाऊज शिवले तर हवा तसा लुक येत नाही. युनिक एलिगंट लुकसाठी तुम्ही कॉलर स्टाईलचे ब्लाऊज शिवून घेऊ शकता. कॉलरचे ब्लाऊज तुम्हाला कॉटनच्या साड्यांवर, सिंपल साड्यांवर अधिक शोभून दिसतील. लग्न समारंभात जाण्यासाठी किंवा ऑफिसवेअर लुकसाठी सुद्धा या ब्लाऊजच्या पॅटर्नचा लुक सुंदर दिसतो. कॉलरचा गळा असेल तर तुम्ही थ्री फोर्थ बाह्यांचे पॅटर्न शिवू शकता. बंद गळ्याच्या पॅटर्नमध्येही तुम्हाला एकापेक्षा एक डिझाईन्स दिसून येतील. चांगल्या टेलरकडून आपल्याला हवं तसं पॅटर्न तुम्ही शिवून घेऊ शकता. जर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज घालत असाल किंवा तुम्हाला घालायला आवडत असेल तर अशा प्रकारचे हॉल्टर कॉलर नेकचे ब्लाऊज तुम्हाला मॉडर्न आणि स्टायलिश लुक देतील. पार्टीवेअर साड्यांवर असे ब्लाऊज तुम्ही वेअर करू शकता. कॉलरच्या ब्लाऊजला प्रिन्सेस कटचं पॅटर्न जास्त शोभून दिसेल. या ब्लाऊजच्या पॅटर्नसोबत जर तुम्ही सिंगल पदर पिन केला तर तुमचा लुक अधिक सुंदर दिसेल. ब्लाऊजचं डिझाईन, साडीचे कापड आणि क्वालिटी पाहून निवडा. कॉलर पॅटर्नमध्ये तुम्ही नेटसुद्धा वापरू शकता, ज्यामध्ये एलिगंट आणि खूपच मॉडर्न लुक तुम्हाला मिळेल. कॉलर स्टाईलचे ब्लाऊज शिवण्यासाठी तुम्ही अभिनेत्रींचे लुक देखील फॉलो करू शकता. तसेच हुक न लावता मध्ये चेन लावण्याची आयडिया देखील खूप मस्त आहे, ज्यामुळे ब्लाऊजला नवीन लुक येईल. जर तुम्हाला डिझायनर हेवी वर्कमध्ये ब्लाऊज हवा असेल तर कॉलरवर तुम्ही वर्क देखील करून घेऊ शकता. कोणत्याही मोठ्या समारंभासाठी ही उत्तम आयडिया आहे. तर मैत्रिणींनो, I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.